नमस्कार, तर अशोक मा.मा या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की भैरवी नीलिमा आत्याच्या घरी आलेली असते. तेव्हाच आता नीलिमा आत्या भैरवीला बघतात आणि तिच्याकडे दुर्लक्ष करून तिथून जायला लागतात. तेव्हाच भैरवी त्यांना थांबवते आणि म्हणते की थांबा. तेव्हा नीलिमा आत्या भैरवीला म्हणतात की तू का आहेस अजून इथे, गेली नाहीस का? तेव्हा भैरवी म्हणते की तुमच्याशी बोलल्याशिवाय मी जाणारही नाही आहे. काल अशोक माजगावकर तुम्हाला इथे भेटायला आले होते. तेव्हा नीलिमा आत्या म्हणतात की कोण अशोक माजगावकर? यावर भैरवी म्हणते की कुणाला फसवताय तुम्ही? तुम्ही कितीही नाकारलं ना तरी मला माहिती आहे की तुम्ही त्यांची धाकटी बहीण आहात नीलिमा आत्या, आणि मी त्यांची सून आहे भैरवी माजगावकर. तेव्हा नीलिमा आत्या घाबरत भैरवीला म्हणतात की काय हवंय तुला? यावर भैरवी म्हणते की काही प्रश्नांची उत्तरं आणि ती मिळाल्याशिवाय मी इथून जाणार नाही. तुमचे सख्खे भाऊ तुम्हाला काल पस्तीस वर्षांनी भेटायला आले होते. काल दिवसभर ते तुमची वाट बघत बसले होते, तुमची एकदा भेट व्हावी म्हणून आस लावून बसले होते ते, पण तुम्ही नाही भेटला त्यांना. बरं त्यांचं जाऊ द्या, त्यांच्याविषयी तुमच्या मनात राग असेल, अडी असेल तर मी समजू शकते, पण माझं काय? मी सुद्धा तुम्हाला भेटायचा प्रयत्न केला, तुमच्याशी बोलायचा प्रयत्न केला, पण तुम्ही माझ्याशी नाही बोललात. बरं तुम्हाला हे माहितीही नव्हतं की मी अशोक माजगावकरांची सून आहे, मग एका अनोळख्या व्यक्तीशी बोलायला काय हरकत होती तुम्हाला? यावर नीलिमा आत्या मात्र काहीच बोलत नाहीत. त्या खाली मान घालून भैरवीचं बोलणं ऐकत असतात. तेव्हा भैरवी त्यांना म्हणते की हे बघा नीलिमा आत्या, बाबांना तुम्हाला भेटायचं आहे, तुमच्याशी बोलायचं आहे. मला माहिती आहे साधारण तीस पस्तीस वर्ष गेली आहेत एकमेकांशिवाय तुमची, मग सगळे जुने वाद विसरून ते एक पाऊल पुढे आलेत ना, तुमचं रक्ताचं नातं आहे ना आत्या, तुम्हाला एकदाही त्यांच्याशी बोलावंसं नाही वाटलं का? एकदाही तुम्हाला त्यांची आठवण नाही आली? तुम्ही इतके जवळ राहता एकमेकांच्या, एकदाही भेटावंसं नाही वाटलं का? तेव्हा नीलिमा आत्या काहीच न बोलता दुसरीकडे आता तोंड फिरवून उभे राहतात. तेव्हा भैरवी म्हणायला लागते की आत्या बोला ना, का गप्प बसलात तुम्ही? हे बघा तुम्ही मनात आणलं ना तर सगळे प्रश्न सुटू शकतात. आणि म्हणायला लागते की मी काय म्हणते, त्यांना फोन करूयात का आपण? तुम्ही बोलाल का त्यांच्याशी एकदा? नाहीतर आपण एक काम करूया, तुम्ही घरी चला माझ्यासोबत. तुम्हाला माहिती आहे घरी तुमचा भाचा आहे अनिश, माझा नवरा, आत्या तुमची नातवंड आहेत, त्यांनी तुमच्यासाठी खूप तयारी केली आहे, तुम्ही याल म्हणून. ते घर तुमचं आहे, ती माणसं तुमची आहेत आणि आम्हा सगळ्यांना तुम्ही हवे आहात तिथे. आता हे सगळं ऐकून नीलिमा आत्या खूपच इमोशनल झालेल्या असतात आणि त्यांच्या डोळ्यातून पाणी येत असतं. मात्र त्या भैरवीला काहीच उत्तर देत नाहीत. त्या खाली मान घालून फक्त रडत असतात. तेव्हा भैरवी त्यांना म्हणते की चला ना प्लीज, असं म्हणून ती नीलिमा आत्याचा हात पकडत त्यांना म्हणायला लागते की चला तुम्ही माझ्याबरोबर. आता भैरवी नीलिमा आत्यांना घेऊन जातच तेव्हाच तिथे दीपक येतो आणि नीलिमा आत्यांचा हात पकडतो आणि विचारायला लागतो की नीलू कोण आहे ही पोरगी आणि कुठे घेऊन जाते ही तुला? आणि तो भैरवीला म्हणायला लागतो की अगं ए भवाने, दुसऱ्यांच्या बायकोला असं कुठेही घेऊन जायला लाज नाही का गं वाटत तुला? तेव्हा भैरवी म्हणते की कुठेही घेऊन जात नाहीये मी त्यांना, त्यांच्या भावाकडे घेऊन जाते, अशोक माजगावकरांकडे, त्यांचे मोठे भाऊ, मी त्यांची सून आणि त्यांना नीलिमा आत्यांना भेटायचं आहे. आता अशोक मामांचं नाव ऐकून दीपक हसायला लागतो आणि म्हणतो की अशोक माजगावकर आणि म्हणतो की तो अजून जिवंत आहे वाटतं. तेव्हा हे ऐकून भैरवीला खूप राग येतो आणि भैरवी दीपकला म्हणते की त्यांच्याविषयी बोलताना तोंड सांभाळून बोलायचं हां. तेव्हा दीपक म्हणतो की त्याला भेटायचं असेल ना निलिमाला, आणि परत तो निलिमाला विचारतो की निलिमा तुला भेटायचं आहे का पण तुझ्या भावाला? यावर निलिमा आत्या काहीच उत्तर देत नाही. तेव्हा दीपक जोरात निलिमा आत्यांचा हात पिरगळतो आणि म्हणतो की भेटायचं आहे का बोल ना. तेव्हा निलिमा आत्या खूप ओरडायला लागतात आणि म्हणायला लागतात की नाही. तेव्हा दीपक भैरवीला म्हणतो की बघ नाही भेटायचं आहे तिला, तुझ्या त्या अशोक माजगावकरला. तेव्हाच आता तिथे तुषार येतो आणि हे सगळं बघायला लागतो. आता दीपक भैरवीला म्हणतो की आता पुन्हा जर का या भागात दिसलीस ना तर स्वतःच्या पायाने माघारी जाणार नाहीस, ही गोष्ट लक्षात ठेवायची, चल निघ. तेव्हा भैरवीसुद्धा त्याला म्हणायला लागते की जास्त शहाणपणा करायचा नाही हा. तेव्हा आता तुषार भैरवीला थांबवतो आणि म्हणतो की भैरवी काय करतेस हे तू, चल आधी तू इथून, असं म्हणून तो भैरवीला घेऊन जायला लागतो. भैरवी मात्र खूप शॉक होऊन निलिमा आत्यांकडे बघत असते. तेव्हा तुषार भैरवीला समजावत म्हणतो की भैरवी चल आधी तू इथून, इथे थांबण्यात काहीच अर्थ नाही आहे. तर आता यानंतर भैरवी आणि तुषार बोलत असतात. तेव्हा तुषार भैरवीला म्हणतो की भैरवी अगं काय अख्ख्या प्रवासात काही बोललीच नाहीस तू, कसला विचार करतेस एवढा? तेव्हा भैरवी म्हणते की हे सगळंच खूप भयंकर आहे रे तुषार, त्या माणसाने त्यांचा हात धरला तेव्हा लिटरली थरथरत होत्या रे त्या. मी म्हटलं होतं ना की आता जे काही वागत आहेत ना आत्या, त्यामागे फक्त राग नाही आहे तर काहीतरी वेगळंच कारण आहे रे. तेव्हा तुषार म्हणतो की याचा अर्थ तो माणूस फक्त आत्याला धाकात ठेवत नाही तर टॉर्चरसुद्धा करतोय. काय म्हणतो की भैरवी अगं तो माणूस अत्यंत डेंजर आहे, तेव्हा प प्लीज त्या माणसाला एकटं भेटायला जाऊ नकोस हा तू. तेव्हा भैरवी म्हणते की अरे मग काय करू मी तुषार, कसं सोडू मी त्यांना या सगळ्यातून? तेव्हा तुषार म्हणतो की मला असं वाटतं की तू एकदा अशोक काकांशी बोलून बघ ना, नाही म्हणजे हे सगळं सांगितल्यानंतर अशोक काका बिथरतील हे मान्य आहे मला, पण मला असं वाटतं की एकदा त्यांच्याशी बोलून बघ ना, काहीतरी मार्ग नक्की निघेल. तर आता इकडे घरी इरा आणि ईशान अभ्यास करत असतात. आता राधासुद्धा तिथेच असते. तेव्हाच तिथे संयमी येते. तेव्हा संयमीला बघून इरा म्हणते की संयमीताई बरं झालं तू आलीस, मला एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. तेव्हा संयमी म्हणते की ऐक ना, ते सगळं जाऊ दे, ते नंतर विचारा, पण माझ्या इम्पॉर्टंट प्रश्नाचं उत्तर द्या, भैरवी माऊ कुठे आहे? तेव्हा राधा सांगते की सुनबाई त्या निलिमाताईंना शोधायला गेले. तेव्हा संयमी आश्चर्याने विचारते की काय, पण आजोबा जाणार होते ना तिला शोधायला, म्हणजे भैरवी माऊ त्यांना शोधायचा प्रयत्न करते ही खूप चांगली गोष्ट आहे, पण त्यामुळे आमच्या बिझनेसचा इम्पॉर्टंट वेळ वाया चालला आहे. म्हणजे रियांशची एक्झाम चालू आहे त्यामुळे तोसुद्धा काहीच हेल्प नाही करू शकत, म्हणजे सोशल मीडियावर त्याचं प्रमोशन करायचं आहे पण आम्ही काहीच नाही करू शकत कारण भैरवी माऊ घरीच नाही आहे. तेव्हा राधा म्हणते की बिझनेस कसला असतो, बिझनेस बिझनेस कशाला म्हणतात हे तुम्हाला माहिती तरी आहे का? तुमच्या तर सात पिढ्यांमध्ये बिझनेस नव्हता, तुम्हाला कसला बिझनेस जमतोय? तेव्हा संयमी म्हणते की येईल, कारण खूप जण असेही असतात त्यांना कधीच बिझनेस केलेला नसतो. तेव्हा राधा म्हणते की तुम्हाला बिझनेस येईल असं वाटतंय का? त्यासाठी पटापट कामं करावी लागतात, दिवसरात्र त्याच्यामध्ये राहायला लागतं. तुम्ही तर त्या गणपतीच्या पहिल्या दिवशी घाम गाळेपर्यंत काम केलं आणि नंतर मग विसरून गेला.
ते पंचवीस रुपये प्लेट देऊन वाढला का तुमचा बिझनेस, असं म्हणून ती हसायला लागते आणि म्हणते की तुम्ही कसला बिझनेस करताय. तेव्हा संयमी, इरा आणि ईशान एकमेकांकडे बघायला लागतात आणि ते खूपच टेन्शनमध्ये येतात. तर दुसरीकडे अनिशला सेवानी साहेबांचा फोन येतो आणि ते अनिशला विचारतात की अनिश तुला ते पैसे भेटले का? तेव्हा अनिश सांगतो की हो साहेब मिळाले. यावर सेवानी साहेब म्हणतात की मी सांगतो ते काम कर, एका ब्रोकरकडे जा आणि त्याला ते पैसे देऊन ये. तेव्हा अनिश घाबरून विचारतो की का? तेव्हा सेवानी साहेब सांगतात की अरे तो आपलाच माणूस आहे आणि अजून एक काम, मार्केटमध्ये नवीन एक फ्लॅट आला आहे, तो बुक करून ठेव, म्हणजे कसं आपलाच फ्लॅट आपल्याकडे राहील, मग नंतर तो आपण जास्त भावाने विकूया. हे ऐकून अनिशची बोलतीच बंद होते आणि तो म्हणायला लागतो की अहो साहेब ते पैसे. तेव्हा सेवानी साहेब अनिशचं काही न ऐकून घेता पुढे म्हणतात की अरे तेच पैसे जे तू डाऊन पेमेंट म्हणून घेतले ते जाऊन त्या ब्रोकरला दे, मी तुला ॲड्रेस सेंड करतो, असं म्हणून सेवानी साहेब फोन ठेवतात. तेव्हा इकडे अनिश चांगलाच घाबरलेला असतो आणि सेवानी साहेबांना तो म्हणत असतो की साहेब ऐकून तरी घ्या, आणि तो खूप आता टेन्शनमध्ये येतो. तर दुसरीकडे भैरवी आता घरी आलेली असते. तेव्हा इरा विचारते की माऊ भेटली का नीलिमाजी? तेव्हा भैरवी यावर काहीच उत्तर देत नाही आणि ती ईशानला म्हणते की ईशान मला जरा पाणी दे रे, आणि विचारायला लागते की काका कुठे इरू? तेव्हा इरा सांगते की तो बाहेर गेलाय. आणि संयमी आता भैरवीजवळ येऊन तिला विचारायला लागते की तू दिवसभर घरी नव्हतीस ना माऊ? तेव्हा भैरवी म्हणते की हो. यावर संयमी वैतागत म्हणते की माऊ प्लीज असं नको ना करू. तेव्हा ईशान म्हणतो की अगं ताई आता नीलिमाजीला समजवायला तिला भेटावंच लागणार ना. तेव्हा संयमी म्हणते की आणि आपल्या बिझनेसचं काय, त्याचं काय करणार आहोत आपण? तेव्हा भैरवी म्हणते की करूया. यावर संयमी चिडतच म्हणते की कधी तू म्हणाली होतीस ना की तू मला हेल्प करणार आहेस म्हणून, मग का तू मला हेल्प करत नाही आहेस? मी किती गोष्टी एकटीच करू? तेव्हा भैरवी म्हणते की अगं पण तू एकटी कुठे आहेस बाळा, रियांश आहे ना तुझ्यासोबत. तेव्हा संयमी म्हणते की माऊ रियांशची एक्झाम चालू आहे, मी त्याला फोर्स नाही करू शकत. अगं पण तुला काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा भैरवी म्हणते की अगं समा मी सगळं करीन, थोडा वेळ दे ना मला. यावर संयमी म्हणते की माऊ तू आता काही जॉब करत नाही आहेस, दिवसभर घरीच असते ना, मग काय प्रॉब्लेम आहे तुला मदत करायला? तेव्हा भैरवी चिडून म्हणते की हा काय टोन आहे समा, मी काय फिरायला किंवा शॉपिंग करायला गेले नव्हते, आजोबांच्या बहिणीला शोधायला गेले होते. यावर संयमी म्हणते की आजोबा शोधतील गं तिला, माऊ तू आता हे सगळं बंद कर आणि आपल्या बिझनेसकडे लक्ष दे, कारण याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, माझं टॅलेंट वेस्ट जातं आहे. आपल्याला बिझनेस करायचं आहे आणि आपण काही स्टार्ट नाही केलं ना, आपल्याला ऑर्डर्स घ्यावे लागतील, मार्केटिंग करावं लागेल, सोशल मीडियावर गोष्टी पोस्ट कराव्या लागतील आणि यातलं आपण अजून काही केलेलं नाही आहे. आणि ती रागात म्हणते की तुला माहिती आहे माऊ, सोडून टाक हा विषय, कारण बोलून काहीच उपयोग नाही, असं म्हणतच संयमी तिथून रागाने जायला लागते. तेव्हा भैरवी संयमीच्या पाठी जात तिला थांबवते आणि म्हणते की संयमी ऐक माझं, हे आपण सगळं करणार आहोत, पण नीलिमा आत्या. तेव्हा संयमी रागात म्हणते की सॉरी आ, पण ही नीलिमा आजी आपली अचानक प्रायोरिटी कशी काय होऊ शकते गं? तितक्या तिथे अशोक मा.मा येतात. आता संयमी म्हणते की मला त्या इतक्या महत्त्वाच्या वाटत नाहीत. तेव्हा भैरवी म्हणते की हो, पण बाबांसाठी आहेत त्या महत्त्वाच्या. आणि ती संयमीला म्हणते की समा, एक गोष्ट लक्षात ठेव, प्रत्येक वेळेस प्रत्येक गोष्ट तुला हवी तशी नाही होणार आहे, कधीतरी दुसऱ्यांचा विचार करावा लागेल तुला. आता हे सगळं अशोक मा.मा ऐकत असतात. इकडे संयमी भैरवीवरती खूपच वैतागलेली असते. तर भैरवी तिला समजावत असते आणि म्हणत असते की हे बघ समा, बिझनेसमध्ये आत्ता चालू केलं आणि उद्या झालं असं नसतं बाळा, आपल्याला खूप फंडिंगची इन्व्हेस्टमेंटची गरज आहे, त्याचासुद्धा विचार करावा लागणार आहे आपल्याला. तेव्हा संयमी म्हणते की आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आपण सगळं कसं करणार आहोत मॅनेज, आणि तुला माहिती आहे का, मग मला आता असं वाटायला लागलं की आपल्याला हे बिझनेस वगैरे काही शक्यच नाही आहे. असं म्हणून संयमी रागातच तिच्या खोलीत निघून जाते आणि जोरात दरवाजा लावून घेते. आता हे सगळं अशोक मा.मा बघत असतात. तेव्हाच भैरवीचं लक्ष अशोक मामांकडे जातं आणि ते अशोक मामांकडे बघायला लागते. तर अशोक मा.मा आता खाली मान घालून उभे राहतात. तर आता यानंतर रात्री आपण पाहतो की अशोक मा.मा विनूताईंच्या फोटोकडे बघत उभे असतात. तेव्हाच तिथे भैरवी येते आणि अशोक मामांकडे बघायला लागते आणि त्यांच्याजवळ जात म्हणते की बाबा. तेव्हा अशोक मा.मा भैरवीकडे बघायला लागतात आणि म्हणतात की मगाशी इरा आणि ईशान समोर होते म्हणून मी गप्प बसलो, पण वेळीच संयमीचे कान धरायला पाहिजेत. ठीक आहे, मी उद्या सकाळी तिच्याशी बोलेन. तेव्हा भैरवी म्हणते की नाही नको, उगाच ती डिस्टर्ब होईल आणि आणखीन वाद होतील तुमच्यात. तेव्हा अशोक मा.मा म्हणतात की पण मग म्हणून काय तिने असं बोलायचं का? यावर भैरवी म्हणते की जाऊ द्या ना बाबा, मी करीन तिला हँडल. आता भैरवी म्हणते की खरं तर मला तुमच्याशी वेगळ्या विषयावर बोलायचं आहे. तेव्हा अशोक मा.मा म्हणतात की बोल. यावर भैरवी म्हणते की मी नीलिमा आत्यांशी बोलले. तेव्हा अशोक मा.मा खुश होऊन विचारतात की नीलू बोलली तुझ्याशी? तेव्हा भैरवी सांगते की नाही, खरं तर त्या बोलल्या असत्या माझ्याशी, पण तेवढ्यात त्यांचे मिस्टर आले आणि तो अतिशय विचित्र माणूस वाटला मला बाबा. तेव्हा अशोक मा.मा रागात म्हणतात की हो, विचित्रच माणूस आहे तो, आणि हे मी नीलूला ओरडून ओरडून सांगत होतो, पण तिने माझं काही ऐकलं नाही. त्यावेळी एक लाख वेळा तरी माझ्या मनात विचार आले असतील की तिने जर आज माझं ऐकलं असतं तर, असं म्हणून अशोक मा.मा गप्प होतात. तेव्हा भैरवी विचारते की पण मग आता काय करायचं बाबा? यावर अशोक मा.मा म्हणतात की काय करायचं, तिला तर आपल्याला भेटायचं नसेल तर? तेव्हा भैरवी म्हणते की तसं नाही आहे बाबा, त्या नक्की भेटतील, पण त्यांचे मिस्टर. तेव्हा अशोक मा.मा म्हणतात की मी परत जाऊ का तिच्याकडे? तेव्हा भैरवी म्हणते की नाही नको, तो माणूस खूप विचित्र आहे बाबा, आपण पोलीस कंप्लेंट करूया का? यावर अशोक मा.मा म्हणतात की कुणाबद्दल, निलिमाच्या नवऱ्याबद्दल? आपल्याकडे पुरावा आहे का? मी माझ्या परीने प्रयत्न केलाय, शेवटपर्यंत करेन, पण नीलू जर माझ्याशी बोललीच नाही तर? तेव्हा भैरवी म्हणते की असं नाही होणार बाबा, हे बघा तुम्ही दोघांनी एकत्र यावं अशी आईंची शेवटची इच्छा होती आणि ती मी पूर्ण करणार. तेव्हा अशोक मा.मा म्हणतात की पण या सगळ्या तुझ्या बिझनेसचं काय? यावर भैरवी म्हणते की संयमी लहान आहे बाबा, मी बोलीन तिच्याशी. तेव्हा अशोक मा.मा म्हणतात की नाही नाही, प्रश्न संयमीचा नाहीच आहे, मला हे असं वाटतंय की या सगळ्यांमध्ये तुझं करिअर मागे पडायला नको. यावर भैरवी म्हणते की नाही पडणार बाबा, तुम्ही असा विचार करा ना की नीलिमा आत्या आणि तुम्ही एकत्र आला तर घरातलं वातावरण किती छान होईल, पॉझिटिव्हिटी येईल घरामध्ये आणि अर्थात मी माझ्या कामातसुद्धा दिसून येईल, मी जास्त एनर्जीने काम करीन बाबा, सगळं छान होईल. आणि ते अशोक मामांना म्हणते की बरं तुम्ही झोपा आता, खूप उशीर झाला आहे. तेव्हा अशोक मा.मा विचारतात की अनिश नाही आला अजून? तेव्हा भैरवी सांगते की नाही. तर इकडे किशा मा.मा आणि अनिश फुल दारू पिऊन सोसायटीमध्ये येतात. दोघेही खूपच पिलेले असतात आणि दोघांना नीट चालताही येत नसतं. आता ते दोघे तसेच एका बाकावरती तिथे बसतात. आता यानंतर अनिश किशा मामाला म्हणतो की मामा मला खूप वैताग आलाय रे, अरे एक दिवस पैसा येतो, दुसऱ्या दिवशी पैसा जातो, तो सेवानी बिल्डर आहे ना तो तर डोक्यावर बसला आता, कुठून आणू मी पाच लाख रुपये? तेव्हा अश किशा मा.मा म्हणतो की मी तुला एक बोलू का, गैरसमज नको करून घेऊ, पण मला काय वाटतं तुझं लग्न झालं ना तिथेच गडबड झाली. तेव्हा अनिश म्हणतो की मामा बरोबर बोलला रे तू, मलाही असंच वाटतंय. आता अनिश किशा मामाला म्हणतो की तू एक काम कर, तू खूप थकलायस, तू वर जा आणि आराम कर, मी आहे इथे, असं म्हणून तो किशा मामाला तिथून जायला सांगतो. तेव्हा आता किशा मामासुद्धा तिथून निघून जातो. तेव्हा यानंतर अनिश खूपच पिलेला असतो आणि त्या बाकावरच तो झोपून जातो. तर दुसरीकडे नीलिमा त्या खिडकीतून बाहेर बघत बसलेल्या असतात आणि त्या खूप उदास असतात आणि त्यांचं लक्ष अचानक घरात असलेल्या एका गाठोड्याकडे जातं. तेव्हा नीलिमा त्या ते गाठोडं उघडून त्यातील जुने फोटो बघायला लागतात. तर त्यात अशोक मामासोबतचा त्यांचा फोटो असतो. तेव्हा नीलिमा त्या त्या फोटोकडे बघून खूप इमोशनल होतात आणि खूप रडायला लागतात. आणि आजचा एपिसोड इथेच संपतो. तर उद्याच्या एपिसोडमध्ये आपण असं पाहणार आहोत की वॉचमॅन अनिशला पकडून घरामध्ये घेऊन येतो. तेव्हा भैरवी अनिशला इतकं पिलेलं बघून म्हणायला लागते की अनिश तू पिऊन आलायस का, ही काय अवस्था झाली आहे तुझी? तेव्हा अनिश भैरवीला म्हणतो की आत येऊ की नको, की सगळी इन्क्वायरी इथेच करायची आहे, चल बाजूला हो, असं म्हणून तो आतमध्ये येतो. तेव्हाच अनिशच्या समोर आता अशोक मा.मा येतात आणि त्याच्याकडे खूप रागाने बघायला लागतात. तर अनिशसुद्धा अशोक मामांकडे बघत असतो. आणि आजचा एपिसोड इथेच संपतो. तर आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि उद्याच्या नवीन एपिसोडसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.